चतुरस्त्र अभिनेत्री निवेदिता सराफ यांना यंदाचा गंधार गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होणार आहे. ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी आज एका पत्रकार परिषदेमध्ये ही घोषणा दिली. गंधार बालकलाकार पुरस्कार यावर्षी स्वरा जोशी हिला प्रदान करण्यात येणार आहे.
गंधार गौरव पुरस्कार दरवर्षी दिले जातात. आपल्या नाटकातून म्हणा, अभिनयासाठी दिलं जाणारं बक्षीस. या वेळेला ते बक्षीस मिळणार आहे, पुरस्कार निवेदिता अशोक सराफ यांना. आणि हा समारंभ होणार आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये गडकरी रंगायतनला संध्याकाळी. तेव्हा सगळ्यांनी मुद्दाम यायचं आवर्जून.
आदरणीय अभिनेत्री निवेदिता अशोक सराफ यांच्या सत्कार सोहळ्याला, या गंधार सोहळ्याला जास्तीत जास्त ठाणेकरांनी उपस्थित राहावं की गेली दहा वर्ष या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्याच मान्यवरांचा, जसं आता मंदारने सांगितलं त्याप्रमाणे की बालरंगभूमीवरती ज्याने आपल्या आयुष्याला सुरुवात केली, अभिन अभिनयाला सुरुवात केली, ते बालरंगभूमीपासून ते आजपर्यंत त्या सगळ्यांचा प्रवास जर आपण पाहिला तर खरं तर थक्क करणारा प्रवास आहे. असा एक काळ होता की ज्या काळामध्ये फारशी माध्यमं नव्हती, रंगभूमीवरती जाणं, मग एस टीने प्रवास करणं कठीण परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये या सगळ्या अगदी उषाताईंपासून या सगळ्या मंडळीने जी आपली मराठी रंगभूमी सक्षम ठेवली, अशांचा सन्मान गंधारतर्फे आपण होतो.
अ, याची निवड करताना आम्ही अ, अ, मुख्यत्वे करून असा बघतो की त्यांनी बालकलाकार म्हणून तिथपासून त्यांची सुरुवात असली पाहिजे. म्हणजे आत्तापर्यंत ज्यांना आपण पुरस्कार दिले ते सगळे अ, बाल असल्यापासून या फील्डमध्ये काम करतात आणि यावर्षीसुद्धा निवेदिता सराफांना आपण हा पुरस्कार देतो आहे, तर त्यासुद्धा लहानपणापासून या फील्डमध्ये काम करतात. आणि अ, त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते नाटकामध्ये पण करतात, त्या सिरियलमध्ये पण करतात, त्या मराठी सिनेमामध्ये पण करतात आणि हिंदी सिनेमामध्ये पण करतात. म्हणजे सगळ्या फील्डमध्ये त्या काम करतात.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.